मी मेघश्री गिरीश देशमुख, ShushrushaHospital ICSI Test Baby Centre, Chikhalwadi corner, Nanded इथून. आम्ही ॲडव्हान्स लॅप्रोहिस्टेरोस्कोपी चिखलवाडीच्या आमच्या शुश्रूषा हॉस्पिटलला करतो आहे. हा लॅप्रोस्कोप आहे. या दुर्बिणीद्वारे आम्ही गर्भपिशवी दुर्बीण टाकून गर्भपिशवी काढणे. मग गर्भपिशवी कुठल्या पेशंटमध्ये काढतो? ज्यांना ॲडिनोमायोसिस सारखा आजार आहे, म्हणजे गर्भपिशवी मोठी होते आहे, लहानापासून मोठी 3 महिने एवढी होते, गर्भपिशवीत भरपूर गाठी आहे, भरपूर ब्लिडिंग आहे, पांढरा पदर जातोय आणि बायोप्सीमध्ये काही असा बदलाव आलेला आहे, त्या इंडिकेटेड पेशंटमध्येच आम्ही गर्भपिशवी काढतो. आणि दुर्बिणीचे फायदे हे आहे की पेशंटला 2 दिवसात घरी जाता येते, तब्येत सगळी चांगली असेल तर ब्लिडिंग कमी होते आणि पेशंटला तिसऱ्या दिवशीच लगेच आंघोळ वगैरे करून तिचा जॉब असेल तर 8 दिवसात ती जॉबला जाऊ शकते. हे फायदे असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जर गर्भपिशवीच्या आजूबाजूला जाळ्या झालेल्या असतील, आतडी चिटकलेली असेल तर ते सगळं वेगळं करता येते, जे की आपल्याला बाकी ऑपरेशनमध्ये मोठा चिरा देऊन करावं लागते, हे एका छोट्या दुर्बिणीने करता येते. ही सोयीस्कर पद्धती आहे आणि आजकाल सगळ्या पेशंटना आम्ही आव्हान देतोय की त्यांनी दुर्बिणीद्वारे गर्भपिशवी काढणं किंवा कुठलेही ऑपरेशन दुर्बीणद्वारे करायची आधी इच्छा व्यक्त करावी, जेणेकरून की त्याचा फायदा होईल. आणि त्याला काही नियम अटी लागू असतात, त्या नियम अटीमध्येच हे केलं जाते. धन्यवाद.